Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी संदीप दशरथराव नकाशे. प्रथमतः या उदागी सद्गुरू उदागीर महाराज समाधीस्थळी भावी भक्तांचं मी हार्दिक स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे पवित्र श्रावण मास अ, निमित्त महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. आज श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार या औचित्य साधून माझे मोठे बंधू श्री सतीश दशरथराव नकाशे, कैलासवासी दशरथ गोपीनाथराव नकाशे यांच्या स्मरणात हा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या महाप्रसादासाठी अ, उदगीरच नव्हे तर उदगीर परिसरातील अनेक अ, लोकांनी या ठिकाणी लाभ घेत आहे. मला विनंती आहे, मी या अ, चॅनलद्वारे मी आपणास विनंती करतो की आपण पण या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.